अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, गुरुचरित्राचं पारायण जे आपण वाचन करणार आहोत. तर आपल्या घरामध्ये जेव्हा आपण वाचन करत असतो, आता केंद्रांमध्ये केलं तर केंद्रांमध्ये सगळं आपल्याला माहिती पडत असतं, पण आपल्या घरामध्ये जेव्हा आपण वाचन करत असतो मग तेव्हा आपण कशा पद्धतीने वाचन करावं संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. गायत्री मंत्र किती वेळा म्हणावा किंवा आपले जे मंत्र स्तोत्र असतात, स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र किंवा अध्याय किती पठण करावे, जी पोथी असते, गुरुचरित्राचा ग्रंथ असतो तिथे दिलेलं असतं, तरी देखील एक नॉलेज म्हणून किंवा परफेक्ट अशी माहिती जी असते आपल्या घरामध्ये आपण कसं वाचन करावं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आरती कधी घ्यावी, काय घ्यावी, मागे पुढे या पद्धतीने. तर आता आपल्या विषयाला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तुमचा गुरुचरित्राचा ग्रंथ जो असतो तो आपला स्वतःचा असावा. ग्रंथ वाचन करत असताना त्यासोबतच तुम्हाला विष्णू सहस्रनाम छोटासा ग्रंथ येत असतो, अगदी केंद्रांमध्ये मिळून जाईल किंवा बाहेर देखील मिळत असतो, तो तुमच्यावर जवळ असावाच असं मी तुम्हाला म्हणजे कटाक्षाने सांगेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल, ज्या दिवशी आपण म्हणजे पारायण चालू करणार आहोत, आता नऊ तारखेला चालू करणार आहोत बरोबर, तर मांडणी तुम्ही आदल्या दिवशी रात्री झोपायच्या आधी मांडली तरी चालेल किंवा सकाळी उठून तुम्ही मांडणी मांडली तरी देखील म्हणजे पाठ मांडला तरी देखील चालेल. पण तुम्हाला सांगेल, फक्त तुमचा टायमिंग जो असतो तो एकच ठेवायचा आहे, एक ठेवायचा प्रयत्न करायचा असतो. आता सकाळी तुम्ही आरती सकाळी तुम्ही तीन वाजेपासून तर दुपारी चार पर्यंत केव्हाही वाचन केलं तरी देखील चालेल. फक्त बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये तुम्हाला जी सेवा असते ती करायची नसते, दत्त महाराजांची असू द्या किंवा स्वामी समर्थ महाराजांची. तुम्हाला एक अजून सांगेल की आपण जेव्हा जेवण करत असतो, जेवणाच्या आधी वाचन केलेलं कधीही चांगलं असतं, कारण जेवण केल्यानंतर आपण वाचनाला बसतो तर आपल्याला आळस येतो, कंटाळा येतो, जांभळ्या येत असतात, अशा गोष्टी घडतात. म्हणून सकाळी सेवा केलेलं अतिउत्तम ठरत असतं. आता तुम्ही बोलत आहे की घरातले देवपूजा आपण केल्यानंतर वाचन केलं तर चालेल का, किंवा देवपूजा जी असते देव धुवायचं नंतर देवपूजा करायचं आणि आधी वाचन केलं तर चालेल का? तुम्हाला सांगेल, जर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार आहात तर चालू शकतं, काही हरकत नाही. देवपूजा तुम्ही नंतर करा. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जॉबला कुठे जायचं असेल तर सकाळी तुम्ही चारला या पद्धतीने तुम्ही वाचनाला बसू शकतात, काही हरकत नाही. फक्त वाचन करत असताना तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण वाचनाला बसत असतो तेव्हा पोथी आपण म्हणजे जी आपण अशी पॅक करून ठेवत असतो बरोबर, पोथी आता पाटावर अशी ठेवतो, तिला आपण उघडवायची असते कापडाच्या मधून आणि नंतर आपण पोथीची पूजा करायची, महाराजांना मुजरा करायचा आणि नंतर आपण सुरुवात करायची. देव नंतर धुतले तरी देखील चालत असतं. आता तिथे आपण जेव्हा आपण वाचन करायला बसत असतो, वाचन करायला बसल्यानंतर तर सगळ्यात आधी तुम्हाला स्वामी स्तवन जे असतं ते म्हणायचं आहे. स्वामी स्तवन देखील ग्रंथामध्ये आहे, gurucharitra जो ग्रंथ आहे गुरुचरित्राचा त्यामध्ये देखील दिलेला आहे आणि आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पण आहे. त्यामुळे स्वामी स्तवन म्हणावं. नंतर त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचा आहे, दररोज आपल्याला म्हणायचं आहे. नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप घ्यायचा आहे. एक माळ गायत्री मंत्र ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात हा गायत्री मंत्र आहे, हा आपल्याला एक माळ घ्यायचा आहे. आणि हे दररोज घ्यायचे का? तर हो, आपण जेव्हा पण वाचन करायला बसत असतो तेव्हा दररोज आपल्याला स्वामी स्तवन, गणपती अथर्व शीर्ष, स्वामी समर्थ महाराजांची एक जप, एक माळ जप आणि गायत्री मंत्र एक माळ जप घ्यायचा आहे. त्यानंतर दररोजचे जे अध्याय दिलेले असतात ते अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत, हे लक्षात ठेवा. गायत्री मंत्र आपण का म्हणत असतो? गायत्री मंत्र म्हटल्यानंतर आपली चूक भूल जी असते ती माफ म्हणजे आपल्याला माफी मिळत असते, म्हणून आपण गायत्री मंत्राची रोज दररोज एक माळ जप करायचा आहे. आता सात दिवस आपलं पारायण चालेल तर सातही दिवस हे तुम्हाला कंटिन्यू म्हणायचे आहेत. आणि त्यानंतर पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी नऊ तारखेला आपले येथील पहिल्या दिवसाचे एक ते नऊ अध्याय येत असतात पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवसाला दहा ते एकवीस अध्याय येतील. तिसऱ्या दिवसाला बावीस ते एकोणतीस अध्याय येत असतील. चौथ्या दिवसाला तीस ते पस्तीस अध्याय येत असतील आणि पाचव्या दिवसाला छत्तीस ते अडोतीस अध्याय येतील. सहाव्या दिवसाला एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय येतील आणि सातव्या दिवसाला चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय येतील. या प्रकारे तुमचे अध्याय चालत असतील. पूर्ण अध्याय हे एका बैठकीत आपल्याला वाचन करायचे आहेत आणि तो प्रयत्न आपण कटाक्षाने करायचा आहे. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न येईल, दोन वेळा मी करू शकत नाही का उठून? हे बघा, तुम्हाला काही त्रास नसेल, शरीर वगैरे सगळं ठणठणीत आहे, एकदम व्यवस्थित आहे, तर तुम्हाला एका वेळेतच वाचन करायचं आहे. बऱ्याच महिलांचा करायचं आहे, लहान बाळ आहे पण करायचं आहे, खूप प्रॉब्लेम आहे, काहीतरी शरीराचा एखाद्याला अडचण असते, हा त्यांनी उठलं तर चालेल. आणि नंतर हातपाय वगैरे स्वच्छ करा आणि जेव्हा पण आपण पोथीजवळ बसत असतो तेव्हा कपडे हातपाय वगैरे धुवून सुशिरभूत होऊन मग पोथीजवळ आपल्याला बसायचं आहे आणि नंतर आपण वाचन करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला वाचन करायचं आहे. आणि वाचन झाल्यानंतर जे मी तुम्हाला सांगितलं या पद्धतीने दररोज वाचन झाल्यानंतर आपल्याला पोथी जी असते, जी आपली अशी ठेवलेली असते, तर ती आपण परत तिला झाकून द्यायची आहे आणि परत तिथे पाटावरतीच राहील पोथी तर आपली. आणि अशा पद्धतीने दिवसभर उघडी ठेवायची नाही, कधीही पोथी ही झाकूनच ठेवायची आहे, गुरुचरित्राची पोथी जी असते ती. तर या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर वाचनासाठी तुम्हाला वेळ किती लागेल? बऱ्याच महिलांचा प्रश्न असेल की किंवा प्रश्न पडतो की किती वेळ लागेल ताई तरी वाचनाला.
मी जेव्हा बसत असते आठ वाजता मी देवपूजा वगैरे सगळं आवरते आणि त्यानंतर आपली भूपाळी असते, आठ वाजता भूपाळी घेते, देवपूजा आधी आवरते, आठ वाजता भूपाळी घेते आणि भूपाळी घेतल्यानंतर लगेचच सेवा चालू करत असते. तरी मला साडेदहा अकरा होतात. पहिले जे तीन दिवस असतात त्या तीन दिवसांना जास्त कालावधी लागतो, कारण अध्याय हे मोठे मोठे असतात. नंतरचे तीन दिवस अध्याय हे खूप छोटे आहेत, तुम्हाला जास्त कालावधी लागत नाही, एक तास लागत असतो. आणि नंतर शेवटचा दिवशीचा जो असतो सातव्या दिवसाचे अध्याय जे असतात ते जास्तीचे मोठे आहेत, मग त्यांना अकरा सव्वा अकरा होतात. म्हणजे जवळजवळ समजा तुम्हाला जे माळ जप झाला, अथर्व शीर्ष ह्या गोष्टी, आरती वगैरे हे धरून तुम्हाला तीन तास धरून चालायचे आहेत आपल्याला. मधले जे तीन तास तीन दिवस बोलली मी, म्हणजेच चौथा पाचवा सहाव्या दिवशी जास्त कालावधी लागत नाही, अडीच तास दोन तास अडीच तासात होऊन जातं. आणि प्रत्येकाच्या वाचनाच्या स्पीडवर असतं. नवीन जर तुम्ही असाल, पहिल्या वेळेसच करत आहेत तर शब्द तोंडात येत नाही म्हणून अडथळा येतो, थोडंसं अडखळतं माणूस. आणि एकदा सवय झाली की काही वाटत नाही. जे जुने सेवेकरी असतील त्यांना दोन तासातच वाचन पूर्ण होतं. पण आरती किंवा मंत्रस्तोत्र सगळं म्हटलं आपण तर अडीच तीन तास कुठे गेले नाही, तर आरामात तीन तास तुम्हाला लागेल. म्हणजे तेवढा वेळ तुम्हाला एका जागेवर बसायचं आहे, त्या तयारी तुम्ही बसायचं आहे. आणि या पद्धतीने आपण वाचन पूर्ण करायचं आहे. वाचन करत असताना तुम्हाला सांगेल, दिवा हा प्रज्वलित आहे का ते व्यवस्थित बघावं. तुपाचा दिवा लावता आला तर जेवढा वेळ आपण वाचन करत असतो तेवढा वेळ तुपाचा दिवा प्रज्वलित करून ठेवावा. त्यानंतर अगरबत्ती, धूप जी असते ती व्यवस्थित आपण लावायची, नंतर आपण वाचनाला सुरुवात करायची. जी अगरबत्ती असते ती देखील आपल्याला सांभाळून ठेवायची असते, कारण जेव्हा आपण वाचन करत असतो प्रत्येक ओळीचा मंत्र स्तोत्र जे असतात त्या रक्षेमध्ये पडलेले असतात, म्हणून ती रक्षा सांभाळून ठेवायची. त्याचं काय करावं ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. फक्त सांगेल की अगरबत्ती वगैरे दिवा वगैरे प्रज्वलित करावा, कारण आपण जेव्हा वाचनाला बसत असतो तेव्हा दत्त महाराज आपलं वाचन ऐकण्यासाठी नक्कीच आपल्या बाजूला येऊन बसत असतात. त्यांना देखील आपण एक चटई अंथरायचीच आहे. तर या पद्धतीने वाचन पद्धती राहील, त्यामुळे घाबरू नका. करायचं तर नक्कीच या पद्धतीने करा. आणि ग्रंथामध्ये पहिल्या दिवशी किती अध्याय, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या, सगळे सातही दिवसांचे अध्याय दिलेले असतात, त्यामुळे घाबरू नका, निश्चिंत राहा. महाराजांना सांगा सेवा करून घ्या, नक्कीच महाराज सेवा करून घेत असतात. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.